कथामंजिरी चार दोन तीन. आजची कथामंजिरी ही एकोणीसशे सत्तर साली कॉलेजेस कशी होती हे तर सांगतेच, पण त्याहीपेक्षा जास्त संगतीचा परिणाम काय होतो आयुष्यावर आणि आपण संगत कशी निवडायला हवी ह्याविषयीही प्रकाश टाकते. कुणाला जवळ करायचे व कुणाला लांब करायचे ही गोष्ट प्रत्येकाला आपल्या जीवनात वारंवार ठरवावी लागते. भगवंतावर विश्वास ठेवून आपापल्या अनुभवाच्या साह्याने मित्र निवडत राहावे लागतात. पहिल्या दिवशी श्रीरामाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आणि रामा रामा सीतारामा हा गजर एकशे आठ वेळा करून मगच सतीश कॉलेजला निघाला. सतीशला गजानननी म्हणजेच त्याच्या चा चाळीच्या बाजूच्या चाळीत राहणाऱ्या एका मुलाने सांगितलं की त्याला सगळे चम्या म्हणून लहानपणापासून चिडवत असत, अर्थातच त्याच्या मागे. पण आता कॉलेजमध्येही जर तो बावळत राहिला तर त्याला कॉलेजमध्येही चम्या म्हणून चिडवतील. एवढे गजानन सांगतो न सांगतो तोच मागून एक आठ दहा मुलं आली आणि सतीशची टिंगलटवाळी करू लागली. त्याच्या देवावरनं त्याला चिडवायला लागली. इतकी ती चिडवायला लागली की सतीशही कन्फ्यूज झाला आणि आपण आपल्या देवाचे नाव घ्यावे की नाही हेच त्याला कळेनासे झाले. आणि एकदा मनात त्याच्या असाही विचार आला की माझा खरा देव हा गजेशच आहे. आणि इथेच आजची कथा संपते. अर्थातच पुढच्या कथेची उत्सुकता ताणूनच.